तीस वर्षात झालं नाही ते पाच वर्षात मला करायचं आहे लोकशाही आहे मानवशाही आता संपलेली आहे त्यामुळे जे जे कार्यालय कार्यालय मोहळ जास्त आढावा केलं तर अनकर माड्याला लुटलं नाही मग आढावा बैठक गेली आढावा बैठकीत चार हजार कोटी कुठं कुठे गेलेले आहे ते सगळं पहिले पंधरा दिवसात काढतो स्वतंत्र असो सुरक्षित तरी उभा करायची अब आपल्याला बनवायचं आहे मोहनला राष्ट्रीय महामार्ग गेला रेल्वे गेली परंतु आंदरकरच्या गडपशाहीनं या मोहनचा सत्यानाश करण्याचं काम केलं किती बाजार काम झालं किती शासकीय कार्यालय पळवून आंदर राजधानी करण्याचं काम जे झालं परंतु आज मी या बुद्ध व्यवहारातून बाबासाहेबांच्या सांग त्या हिला साक्ष ठेवून सांगतो की मोहोळ एक सुंदर असं शहर बनवणं हे आमचं स्वप्न आहे मोहोळची बाजारपेठ ही जिल्ह्यामध्ये नावारूपाला येईल आणि जे जे अनगरला गेलेली कार्यालय आहे ते ती थोड्याच दिवसापूर्वी बाजारपेठ पुन्हा एकदा मोहोळला गतवैभव मिळवून देणं तुमच्या मोहोळच्या स्वातंत्र्याला हातभार लावणं म्हणून एक मोहोळच्या आमदार म्हणून विधानसभेत आणि विधानसभेच्या बाहेर बाळासाहेब हा राजू खरे आपण पाच जे तीस वर्षात झालं नाही याचा पाच वर्षात मला करायचं आहे चर्चा आहे की आमदार म्हणतो की आमचं सरकार सरकार शिवसेने आता शिवसेनेचा मुख्यमंत्री मुख्यमंत्री माझा ऐकणं तर त्याचा ऐकलं माझा ऐकलं नागरिक आपण एकदा मोहळा एक सुंदर शहर आपल्याला बनवायचं मोहोळची बाजारपेठ उद्ध्वस्त करण्याचं महापार्क जातीला बनावट टाकल्या घेऊन मांडणारे यशवंत माने केलं या यशवंत मानेला गाडण्याचं काम या मोहोळच्या जनतेने केलं तीस हजार दोनशे दोन मतांनी यशवंत मानेचा पराभव करून आपण त्याला इंदापूरला पार्सल पाठवलेला आहे आता काय काम नाही आता सगळं काम राजू खरेचं आमदार म्हणून राजू खरेला तुम्ही निवडून दिलेलं आहे आणि लोकशाहीमध्ये बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलंय की मतदार हा राजा आहे आता कोण मालक नाही तर लोकशाही आहे मालकशाही आता संपलेली आहे आपण जे जे कार्यालय गेलेले आहेत केलं तर अनकर माड्याला जोडलं असं त्या पुढं विकासासाठी सगळ्यांनी म्हणून साथ द्यावी पाच वर्षाचा काळ आहे दिवसरात्र आपल्याला काम करायचं आहे सरकार कुणाचंही असू द्या बाळासाहेब बरोबर बरोबर सोलापूर जिल्ह्यात सर्वात जास्त निधी आणून बंडखा केल्या होत्या त्या मी साठी आमदार पदाची शपथ घेऊन येतो तर मग आढावा बैठक घेतो आढावा बैठकीत चार हजार कोटी कुठं कुठे गेलेले आहे ते सगळं पहिले पंधरा दिवसात काढतो सरकारकडनं चेहरा मोरा बदलण्याचं काम करू मोहोळ एक सुंदर शहर मला दोन मुली आहेत आणि इलेक्शनमध्ये माझा बाळासाहेब अजेंडा होता मध्ये मौल मुलींसाठी स्वतंत्र असो सुरक्षित महाविद्यालय उभा करायचं राहिल्या पाहिजे म्हणून कायदा आपला काम करेल धुंडशाही दादागिरी धडपशाही तानाशाही बिलकुल मोहोळमध्ये चालू दिले जाणार नाही असेल एवढं या सरकाराला उत्तर देताना सांगतो आपण सगळ्यांनी या शहराच्या विकासासाठी हातभार लावा आणि मी मगा म्हणाल्याप्रमाणे आपल्याला शिवशक्ती आणि भ्रमशक्ती एकत्र करून पुण्याची नगरपालिका जिंकायचे लक्षात ठेवा जय मल्ला रोज नवीन बातमी पाहण्यासाठी आजच आपल्या पी न्यूज ट्वेंटी फोर चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा